स्वागत करते. भक्तांनो, चॅनल जर नवीन असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जे काही चॅनलवर व्हिडिओ येतील त्यांचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. आपल्या चॅनलवर स्वामींची नित्यसेवा, दैनंदिन नित्यसेवा ही अपलोड केलेली आहे. रोजच्या अकरा माळी जप आणि रोजचा अकरा माळी जप श्री स्वामी समर्थ आणि दैनंदिन नित्यसेवेमध्ये स्वामी चरित्र सारामृतचे रोजचे तीन अध्याय हे अपलोड केलेले आहे. सर्वांनी अवश्य श्रवण करा. स्वामी चरित्र सारामृत हे का वाचावं, त्याचे काय फायदे आहेत हे आपण बघितलेलेच आहे. कारण स्वामी चरित्र सारामृत आपण जर रोजचे तीन अध्याय जर वाचले तर स्वामी आपल्या पाठीशी असतात, आपल्यावरील येणारी संकटही टळतात. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. स्वामींचं जास्तीत जास्त नामस्मरण करत चला. सकाळ संध्याकाळ उठता बसता चालता बोलता नामाला काहीही बंधन नाही. स्वामींचं नाव घेत चला, याची प्रचिती तुम्हाला येईल. स्वामी तुमच्या पाठीशी उभे राहतील. या कलियुगात ना तंत्र ना मंत्र ना होम हवन, फक्त नामस्मरण हे शाश्वत आहे. नामस्मरण चिरकाळ टिकणारं आहे. होम हवन करण्यासाठी शुद्ध तूप तर कुठेच नाही, जपमाळ सुद्धा शुद्ध नाही, ओरिजिनल नाही, माणसे तर ओरिजिनल राहिलीच नाही. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. फक्त नामस्मरण करायचंय, नामस्मरण. तुम्हाला जर नामस्मरणाला जर वेळ नसेल तर मी एक साधा आणि सोपा उपाय सांगते. आपल्या देवघरात हा कुलदेवीचा आणि कुलदेवतेचा दोन टाक हे असायलाच पाहिजे. आपलं कुलदैवत आणि आपली कुलदेवी हे दोन टाक आपल्या देवघरात असायलाच पाहिजे. आणि दुसरी गोष्ट अशी की तुम्ही नामस्मरण जर करत असाल तर नामस्मरण कराच, पण जर ज्यांना वेळ नाही त्यांनी आपल्या इष्टदेवतेचं, तुम्ही कोणत्याही देवाला मानत असा, भगवान शंकर असेल, भगवान विष्णू असेल, भगवान हनुमान असेल, स्वामी असतील, दत्तगुरू असतील, गजानन महाराज असतील, साईबाबा असतील, कुठलेही दैवत असो, कुठलेही दैवत असो, तुमचं इष्ट दैवत, तुम्ही कोणत्याही देवतेला मानत असाल त्या देवतेचं तुम्हाला तासाभरातून एकदा पाच मिनिटासाठी आठवण काढायची, त्यांचं नामस्मरण करायचं. हा एकदम सोपा आणि साधा उपाय आहे.
हे तुम्हाला कंटिन्यू रोज करायचं आहे. ही सेवा तुम्हाला रोज करायची आहे. इष्टदेवतेचं एक तासाभरातून पाच मिनिटासाठी आठवण काढायची आहे. हे खूप मोठं अनुष्ठान होईल. जर तुम्ही हे जर केलं तर हे खूप मोठं अनुष्ठान होईल. तुमची इष्टदेवता कुठलीही असू द्या, तुमची इष्टदेवता कुठलीही असू द्या, स्वामी असू द्या, दत्तगुरू असू द्या, शंकर महाराज असू द्या, गजानन महाराज असू द्या, दत्तगुरू असू द्या, कुठलीही असू द्या तुमची इष्टदेवता, तुम्हाला फक्त त्या देवतेचं तासातून एकदाच आठवण काढायची, म्हणजे नामस्मरण करायचंय. आणि नामस्मरणाला ना कसली मर्यादा आहे ना कसलं बंधन आहे. तुम्ही उठता बसता चालता बोलता फिरता कसंही नामस्मरण हे करू शकतात, नामस्मरण करू शकतात. आणि नामस्मरणाची एनर्जी इतकी असते ना, इतकी एनर्जी तयार होते ना, ते आपल्या अवतीभोवती सुरक्षा कवच तयार करत असते. नामस्मरणाने आपल्या अवतीभोवती सुरक्षा कवच हे तयार होतं, ही गोष्ट लक्षात घ्या. साक्षात दत्त गुरूंनी सांगितलेलं असं, जो गुरूंची सेवा करतो ना त्याला न काळाचे न यमाचे भयच राहत नाही. त्याला जो व्यक्ती आपल्या गुरूंची सेवा करतो त्याला काळाचे यमाचे भय राहत नाही. श्री स्वामी समर्थ. हे अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे नामस्मरणाचं. तुमच्या दैनंदिन जीवनात रोज तुम्ही तासाभरातून पाच मिनिटासाठी तरी तुमच्या इष्टदेवतेला आठवण करत जा. हेच तुमचं अनुष्ठान आहे रोजचं. तुम्ही एक महिनाभर किंवा दोन महिन्याचं साठ दिवसांचं हे अनुष्ठान करू शकतात. पण हे अनुष्ठान करताना तुम्ही पूर्ण नॉनव्हेज बंद करायचे, दारू बंद करायचे, ब्रह्मचर्य पाळता आलं तर पाळा, नाही तर नका पाळू, पण दारू आणि नॉनव्हेज पूर्ण बंद करायचं आहे. आणि हे अनुष्ठान करत असताना तुमचं बघा, तुमची कुंडली किती खराब असू द्या, तुमचे ग्रह काही असू द्या, तुमचे ग्रह नाही बदलले तर बघा, कारण यातून तुम्हाला एनर्जी येणार आहे. तुमच्या चेहऱ्यावर एक तेज येईल. तुम्ही चालता बोलता उठता बसता, तुम्ही विनाकारण बडबड करतात बघा, ती बडबड काही कामाची नाही. याचं त्याचं कुणाविषयीही तुम्ही तुम्ही काय करतात, लोकांचे अति विचार करण्यात वेळ जातो, त्यात खूप एनर्जी जाते, लोकांचे अति विचार करण्यातच वेळ जातो. तुम्ही हे अनुष्ठान करा, तुम्हाला तुमच्या इष्टदेवतेचं नामस्मरण करायचे, देवाची आठवण आली ही खूप मोठी गोष्ट आहे.
तुम्ही संकट आल्यावर देवाची आठवण काढू नका किंवा संकट आल्यावर देवाचा धावा करू नका. तुम्ही नेहमी देवाची सेवा करा, नेहमीच देवाची सेवा करा. त्यासाठी आजपासून आत्तापासूनच ही गोष्ट ठरवून घ्या सर्वांनीच. आपल्या इष्टदेवतेचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. प्रत्येक तासातून ॲटलिस्ट पाच मिनिटासाठी तरी वेळ काढायचा आहे आणि विनाकारण बडबड करायची नाही आहे. चालता बो बोलता उठता बसता वेळ नामस्मरणाला वेळेचं बंधन नाही आहे, कसलंही बंधन नाही आहे. आणि हे अनुष्ठान तुम्ही एक दोन महिन्यासाठी साठ दिवसांसाठी करून बघा. हे करत असताना तुम्हाला नॉनव्हेज दारू पूर्ण बंद करायची आहे. तुमच्या चेहऱ्यावर एक ते एक प्रकारचं तेज येईल. म्हणतात तेहतीस कोटी जेव्हा नामजप होतो ना तेव्हा ते नाम सिद्ध होतात बघा. राम रक्ष राम सिया राम असेल काही असो, तुम्ही फक्त एवढं अनुष्ठान करून बघा साठ दिवसांसाठी की दिवसातील रोज तासाभरातून आपल्याला पाच मिनिटासाठी आपल्या इष्टदेवतेची आठवण काढायची आहे, त्यांचे नामस्मरण करायचं आहे. आणि ते करत असताना बघा तुमच्या अवतीभोवती एक सुरक्षा कवच निर्माण होईल. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्ही जर ही सेवा केली ना, आपल्या इष्टदेवतेची आठवण जर काढली ना, आपल्या हातून कुठलेही पाप होणार नाही, फक्त नामस्मरणामुळे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आपली कुंडली कितीही खराब असू ती नक्कीच चेंज होणार. श्री स्वामी समर्थ. भाविक भक्तांनो, तुम्ही चॅनलवर जर नवीन असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा. हे तुम्हाला अनुष्ठान सांगितलं, ज्यांना शक्य होईल त्यांनी नक्कीच करा. आणि मी आणखी एक टॉपिकवर बोलणार आहे की अस्थिर लक्ष्मी स्थिर होण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार काही उपाय आहे का, ते त्या टॉपिकवर सुद्धा मी आत्ता बोलणार आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. लक्ष्मी चंचल असते. लक्ष्मी एका जागेवर जास्त स्थिर नसते. लक्ष्मी ही अस्थिर असते. खूप जण म्हणतात की मी खूप प्रयत्न करतो पण माझ्या हाताला यश नाही, माझ्या हातातून पैसे खर्च होतात. तर यासा यासाठी वास्तुशास्त्रानुसार काही उपाय आहेत. ते उपाय काय आहेत बघा. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे ना तो खूप इम्पॉर्टंट असतो. वास्तूमधला जो घराचा दरवाजा असतो ना, मुख्य दरवाजा, तो खूप इम्पॉर्टंट असतो. त्या दरवाजाच्या बाहेर आपल्या हिरव्या कलरचीच मॅट असली पाहिजे. डोअर मॅट ही हिरव्या कलरचीच असली पाहिजे. काही लोक लाल कलरची, काळ्या कलरची हे डोअर मॅट टाकतात. त्याने काय होतं, लक्ष्मी जेव्हा येते ती लक्ष्मीला सिग्नल मिळतो की तू बाहेरच्या बाहेरच जा. तर हिरव्या कलरची डोअर मॅट असली पाहिजे आपल्या घराच्या बाहेर. ही आपले शुभ संकेत असतात. लाल आणि काळ्या कलरची नको आहे, कारण ती लक्ष्मीला सिग्नल देत असतात तू लक्ष्मी बाहेरच जा म्हणून. आणि जी काही निगेटिव्हिटी म्हणजे मॅटचं काय असतं बाबा, लोक आपले म्हणजे घरात जेव्हा एंट्री करतात ना ती पाय पुसूनच मॅटला आतमध्ये येत असतात. मग ती निगेटिव्हिटी तिथंच काढून बाहेरची येणारी निगेटिव्हिटी मॅटला पुसूनच आतमध्ये येत असतात. त्याच्यामुळं ही मॅट दरवाजाच्या बाहेर असणं गरजेचं आहे आणि ती हिरव्या कलरचीच असलेलं पाहिजे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. ही दरवाजाच्या जवळच झालं, मुख्य दरवाजाच्या असं. आणि उंबरठा आपला कायम स्वच्छ असायला पाहिजे. उंबरठा ना आपल्या घराचा कायम स्वच्छ असला पाहिजे मुख्य दरवाजाच्या. आणि घराबाहेर रांगोळी काढली पाहिजे. रांगोळी रांगोळी काढा, मोठी काढा, लहान काढा, पण रांगोळी ही असायला हवी. आणि रांगोळी ही त्यावर हळदी कुंकू ही असलं पाहिजे, हळदी कुंकू वा व्हायचं. आणि बाहेर आपल्या घराच्या बाहेर हे पाय पुसणं असलंच पाहिजे, ते खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मुख्य दरवाजा जो असतो ना ते नेहमी स्वच्छ असायला पाहिजे. मुख्य दरवाजा हा स्वच्छ असायला पाहिजे, तो अधूनमधून पुसत चला. मुख्य दरवाजा पुसत चला. काय होतं, मुख्य दरवाजा त्याच्यावर तुम्ही आपले देवांचे फोटो वगैरे किंवा आपले केंद्रामध्ये जे स्वामींचे फोटो भेटतात ते लावण्यासाठी ते पण लावू शकतात. हे झालं मुख्य दरवाजाचं. आणि रोज सकाळी ना रोज संध्याकाळी सांजे वेळेला तुळशीपाशी ना दिवा लावायचा. तुळशीपाशी दिवा लावायचा, कारण तुळशीपाशी विष्णूचा वास असतो आणि जिथं विष्णू असतो तिथं लक्ष्मी असते. विष्णू जिथं तिथं लक्ष्मी असते, त्याच्यामुळे तुळशीपाशी हा दिवा लावायचा. आणि सांजे वेळेला लक्ष्मी यायच्या वेळेस ना असं दरवाजा उघडा ठेवायचा, मुख्य दरवाजा उघडाच ठेवायचा, लाईटी लावायच्या. संध्याकाळी सर्व लाईटी लावायच्या आणि मुख्य दरवाजा उघडाच ठेवायचा. आणि मध्यभागी ना अशा जड वस्तू नसल्या पाहिजे. दरवाजा उघडा असताना घरात मध्यभागी अशा जड वस्तू नसल्या पाहिजे, असं काही नाही का. आणि दुसरी गोष्ट अशी, आपल्या घरामधून जर पाणी नळांमधून टपटप पडत असेल ना, ते फर्स्ट ते तिकडं लक्ष द्यायचं, ते न नळातलं पाणी टपटप पडणार नाही, कारण पैसा पण तसाच विनाकारण जात असतो. आणि रात्री बेसिनमध्ये भांडी ठेवायची नाही, आपलं बेसिन सिंक रात्रीचं स्वच्छ ठेवायचं आहे. तुम्हाला जर ज्या वर्किंग वुमन असतात त्यांना म्हणजे रात्रीचे जर भांडे होत नसेल तर त्यांनी आपले भांडे हिसळून वरती अपार्टमेंटला बेसिन किचन ओट्यावर ठेवू शकतात, पण खरकटं बेसिनमध्ये ठेवायचं नाही. रात्री बेसिन स्वच्छ हे ठेवायचं आहे.
आणि बहुतेकदा काय होतं, आपलं अन्न शिल्लक राहतं, आपण ते कचऱ्याच्या डब्यात डस्टबिनमध्ये न टाकता एका प्लॅस्टिकच्या पिशवीत असं झाडाखाली वगैरे टाकत चला, म्हणजे पायाखाली येणार नाही अशा ठिकाणी टाकत चला. आणि फरशी पुसताना लिंबू असेल, भीमसेनी कापूर असेल, हळद असेल, खडं मीठ असेल, गोमूत्र असेल, हे पाण्यामध्ये टाकत चला. हळद आणि खडं मीठ तर आवश्यक असतं सर्वांच्या घरात, ते टाकत चला, जेणेकरून काय होतं, बाहेरचे लोक येतात घरात, घराला दृष्ट लावून जातात. ती निगेटिव्हिटी घालण्यासाठी आपले फरशी पुसताना ह्या वस्तू फरशीच्या पाण्यात अवश्य टाकत चला. आणि आपण हे सगळे उपाय करतो तरी जर लक्ष्मी टिकत नसेल तर तिजोरी कडवळा. तुमच्या घरातील जी काही तिजोरी आहे ना, ती पूर्व किंवा उत्तर दिशेला असायला हवी, त्यामुळे पैसा टिकतो. दक्षिण दिशेला जर तिजोरी असेल तर पैसा टिकत नाही. <coughs> एक्सक्यूज मी, सॉरी. आणि आपले टॉयलेट बाथरूमचे दरवाजे नेहमीच बंद असले पाहिजे. टॉयलेट बाथरूमचे दरवाजे नेहमीच बंद असले पाहिजे, सकाळ संध्याकाळ नेहमीच बंद असले पाहिजे. टॉयलेट बाथरूमचे दरवाजे उघडे जर ठेवले तर त्यातून निगेटिव्हिटी खूप बाहेर येत असते. तुमचं जर कमोडं असेल तर त्याचं जे झाकण असेल ते नेहमी बंद असले पाहिजे. त्याच्यातून जर निगेटिव्हिटी खूप बाहेर पडत असते. दरवाजे टॉयलेट बाथरूमचे नेहमी बंदच असले पाहिजे. हे साधे साधे उपाय करत चला, लक्ष्मी ही नक्कीच चालून येईल. आणि तुम्हाला जर पैशाची चणचण असेल, कर्ज असेल तर एक खूप इफेक्टिव्ह उपाय आहे, तो आहे श्रीसुक्ताचा. आता सगळेच म्हणतात श्रीसुक्त श्रीसुक्त असं हे एवढं काय आहे त्याच्यात, म्हणजे का बाबा सगळे सांगतात की श्रीसुक्त हे लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा कर्जमुक्तीसाठी हा उपाय आहे, सोळा वेळा सगळेच सांगतात, कारण ते आहे एक स्तुतीपर स्तोत्र आहे. श्रीसुक्त, श्रीसुक्ताचा अर्थच आहे स्तुतीपर स्तोत्र आहे. माता लक्ष्मीची स्तुती केलेली त्याच्यात. आणि हे जर तुम्ही रोज करणार असाल तर रोज तुम्ही सोळा वेळा करत जा, सकाळ संध्याकाळ एकदा जरी वाचलं तरी होईल, पण करताना संकल्पयुक्त करा. आठवड्यासाठी करणार असाल तर तुम्हाला त्यात लक्ष्मीची पूजा मांडावी लागेल, देवीची मूर्ती ठेवून पूजा वगैरे मांडायला लागेल. तुम्हाला जसं करायचं आहे तसं करा, यासाठी काही खर्च नाही श्रीसुक्ताचं. फोन खूप परिणामकारक आहे, तुम्हाला लवकरच चेंजेस दिसेल, तुमचं अचानक धन लाभ होईल, पगारात वाढ होईल, जे काही असतील अवाढव्य खर्च असेल तो होणार नाही. श्रीसुक्त हे माता लक्ष्मीचं <coughs> स्तुतीपर स्तोत्र आहे. पण हे करत असताना देरे हरी खाटल्यावरी असं करायचं नाही, तुमचे प्रयत्न हे शंभर टक्के करायचे आहे. आणि बघा तुमची कुंडलीत कितीही ग्रहदोष असू दे, काही असू दे, तुम्हाला रिझल्ट नक्कीच येणार. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हे करत असताना तुम्हाला तुमचा प्रामाणिकपणा हा शंभर टक्के ठेवायचा आहे. तुमचे प्रयत्न हे शंभर टक्के करायचे आहे. लक्ष्मी नक्कीच येईल तुमच्या घरात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्की तुम्ही विचारू शकतात. माहिती आवडत असेल तर नक्की तुम्ही व्हिडिओला लाईक करा. चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि ह्या छोट्या छोट्या गोष्टी असतात, साध्या साध्या गोष्टी असतात, पण आपलं त्याकडे लक्ष जात नाही. तुम्हाला जे काही अनुष्ठान सांगितलं ना, तुम्ही फक्त ते साठ दिवस करा, दोन महिने करून बघा. आपली जी काही इष्टदेवता आहे ना, तिचं प्रत्येक तासाभराच्या आत पाच मिनिटाला आपली आठवण करायची, त्या देवतेची नामस्मरण करायचंय. ही गोष्ट लक्षात घ्या. शंकर महाराज बघा कायम श्री स्वामी समर्थ महाराजांचं नामस्मरण करत होते. शंकर महाराज हे श्री स्वामी समर्थ महाराजांचं नेहमी नामस्मरण करत होते. जसे बाळाप्पा महाराज बघा, लोक त्यांना त्रास द्यायचे, त्यांनी मारुतीरायाच्या मंदिरात जाऊन श्री स्वामी समर्थ जप केला. बाळाप्पा महाराजांनी जसं स्वामींचा जप केला. असे खूप उदाहरण आहे. तुम्हाला आहे ना फक्त एकच काम करायचं आहे, दिवसभराच्या तासाभरातून तुम्हाला फक्त एक पाच मिनिटासाठी आपल्या इष्टदेवतेचं, तुम्ही इष्टदेवता कुठलीही असू शकते, कुणाची महादेव, कुणाची विष्णू, कुणाची मारुती, हनुमान, कुणाचं राम, कुणाचं स्वामी, कुणाचं दत्तगुरू, कुणाचं शंकर महाराज, कुणाचं शेगावचे गजानन महाराज, कुणाचं साईबाबा, कुठलीही असू ते, तुम्ही कुठल्याही इष्टदेवतेला मा म्हणत असता त्या इष्टदेवतेचं तुम्हाला पाच मिनिटासाठी तासाभरातून तुमच्या जे काही तुमचे रोजचे कामं करतात, तुम्ही कर्तव्य हे केलेच पाहिजे. तुमचं आद्य कर्तव्य, पहिलं काम काय आहे, तुमची पहिली कर्तव्य करणं. तर तुम्ही तुमची कर्तव्य ही केलीच पाहिजे. आणि <clears throat> हे करत असताना तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे. तुम्ही एक साठ दिवस करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा अनुभव येईल. आणि हे करत असताना तुमच्या अवतीभोवती एक प्रोटेक्शन तयार होईल, सुरक्षा कवच तयार होईल, त्याची तुम्हाला खूप एनर्जी मिळेल. तुमच्या दैनंदिन जीवनात खूप बदल होतील. आणि लक्ष्मी प्राप्तीसाठी छोटे छोटे मी वास्तुशास्त्रानुसार पण ते उपाय सांगितले आहेत, ते नक्कीच करा. लोकांना खूप समस्या असतात, पैशाची चणचण असते, तर म्हणतात की आपल्या हातात पैसाच टिकत नाही, विनाकारण खर्च होतो. यासाठी वास्तूतले छोटे छोटे उपाय जे सांगितले ते नक्की करून बघा. आणि श्रीसूक्त खूप इफेक्टिव्ह आहे, लक्षात घ्या. <coughs> एक्सक्यूज मी, एकच मिनिट. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. सॉरी, माफ करा. छोट्या छोट्या गोष्टी असतात, ह्या छोट्या छोट्या गोष्टींकडे थोडंसं लक्ष दिलं ना नक्कीच तुमचं भविष्य उज्ज्वल होईल. आणि हे फक्त ह्या गोष्टी म्हणजे तुम्हाला श्रीसूक्त जे आहे ना ते तुम्हालाच नाही <clears throat> तर तुमची येणारी पिढी देखील म्हणजे त्याला काही म्हणजे पैशाची चणचण भासणार नाही, ही गोष्ट लक्षात घ्या. श्रीसूक्त इतकं इफेक्टिव्ह आहे. आणि रोज सकाळी श्रीसूक्त घरात लावत जा मोठ्याने. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. कुणीही तुमच्या पाठीशी असो किंवा नसो, आपला विश्वास आपल्या सोबत असू द्या. कुणाच्या सहकार्याची कधीच गरज भासणार नाही. अडचणीच्या वेळी सर्वात चांगला आधार म्हणजे तुमचा स्वतःवरचा विश्वास, जो तुमच्या कानात हळूच सांगत असतो, सर्व चांगलं होईल. आयुष्यात कठीण परिस्थितीशी संघर्ष केल्यानंतर एक बहुमोल संपत्ती विकसित होते, ती म्हणजे आत्मविश्वास. स्वतःच्या नजरेतून स्वतःच्या चुका लक्षात यायला लागल्यावर समजायचे की जीवन योग्य मार्गावर चालले आहे. प्रत्येक संकटावर मात करून यश प्राप्त करण्यासाठी आवश्यक असते केवळ एक शांत मन. आनंद साजरा करण्यासाठी कुठल्याच मुहूर्ताची गरज नसते, कारण जो आनंदाचा क्षण असतो ना तोच एक मुहूर्त असतो. प्रामाणिकपणा म्हणजे दुसऱ्याला दिलेले वचन नसून चांगले आयुष्य जगण्यासाठी स्वतःला घातलेला एक चांगला नियम आहे. स्वामींची सेवा केल्याने किती मोठे संकट असू द्या, ते संकट नष्ट होते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामींची सेवा तुम्ही करत चला, कारण स्वामी हे तुमच्या नित्य पाठीशी उभे राहणारं एकमेव दैवत आहे, स्मृतग्रामी आहे. दत्तगुरु हे स्मृतग्रामी आहे, स्मरण करताच ते हजर होणारं दैवत आहे. आणि स्वामी चरित्र सारामृतची नित्यसेवा का करावी, त्याचे काय फायदे आहेत तर ती आणि तीनच अध्याय का वाचावे? स्वामी चरित्र सारामृतचे नित्यसेवा आहे त्याची तीनच अध्याय का वाचावे? जो पहिला अध्याय असतो तो भूतकाळात घडलेल्या चुका आणि इतर चुकांसाठी असतो, आणि दुसरा अध्याय जो वाचायचा असतो तो वर्तमानात सर्व काही चांगले होण्यासाठी हा दुसरा अध्याय असतो, आणि तिसरा अध्याय असतो तो भविष्यात आपल्या हातून सर्व काही चांगले व्हावे आणि आपले भविष्य हे उज्ज्वल व्हावे यासाठी तिसरा अध्याय असतो. स्वामी चरित्र सारामृतचे तुम्ही ही नित्यसेवा नक्की करा. आपल्या चॅनलवर स्वामी चरित्र सारामृतचे रोजचे तीन अध्याय हे अपलोड केलेले आहे. गुरु गुरुवारपासून गुरुवारचे तीन अध्याय, शुक्रवारचे तीन अध्याय, शनिवारचे तीन अध्याय, रविवारचे तीन अध्याय, सोमवारचे तीन अध्याय, मंगळवारचे तीन अध्याय, बुधवारचे तीन अध्याय असे कंटिन्यू रोजचे तीन अध्याय. आणि परत पारायण कंप्लीट झाल्यानंतर सर्व एकवीस अध्याय आहेत. पारायण जेव्हा एकवीस अध्यायापर्यंत पूर्ण होईल तेव्हापासून परत ही सेवा कंटिन्यू करायची. गुरुवारपासून परत पहिले तीन अध्याय, शुक्रवारी तीन ते सहा, परत सहा ते नऊ असे तीन तीन अध्याय रोजचे कंटिन्यू करायचे. स्वामी चरित्र सारामृतची ही सेवा दैनंदिन नित्यसेवेमध्ये ठेवायची. आणि हे करत असतानाच श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा आपल्या स्वामी महाराजांचा जप हा तुम्हाला अकरा माळी करायचा आहे. बघा तुमच्या आयुष्यात किती चेंजेस होतात आणि तुमच्या नकळत तुमच्यावरील संकट कशी दूर होतात. अनुभव सिद्ध आहे, ह्या गोष्टी अनुभवातून बोलत आहे, अशाच बोलत नाही. ह्या गोष्टीचा अनुभव घेऊन बघा, मग तुमच्या लक्षात येतील. आणि दुसऱ्यांचा तुम्ही लोकांचा लोकांवर बडबड करण्यापेक्षा दुसऱ्यांचा लोकांचा अतिविचार करण्यात आपला खूप वेळ जातो, ही गोष्ट लक्षात घ्या. आपण ती वेळ आपल्या स्वतःसाठी द्या, सेवेसाठी द्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सबस्क्राईब केल्यानंतर काय होतं, तुम्हाला नवीन नवीन येणारे व्हिडिओ जे काही चॅनलवर येतील त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत असतं. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि नामस्मरण जास्तीत जास्त करत चला. नामस्मरणाला काही वेळे काळाचं बंधन नाहीये की ह्या वेळेत करायला पाहिजे. तुम्ही चालता, बोलता, उठता, बसता, काही करत असा नामस्मरण कराच, नामस्मरण कराच. या कलियुगात नामस्मरणाला ना तंत्र, ना मंत्र, ना होम हवन कसलीच गरज नाही. होम हवन करायचं म्हटलं तर शुद्ध तूप कुठंच मिळणार नाही, शुद्ध तूप कुठंच नाही, सगळी भेसळ आहे. जपमाळ तर ओरिजिनल नाहीच, जपमाळ सुद्धा ओरिजिनल नाही.
तर माणसंसुद्धा ओरिजिनल नाही राहिली. खूप म्हणजे खूप तुम्हाला सेवेशिवाय गत्यंतर नाही. त्यामुळे जास्तीत जास्त नामस्मरण करणं, नामस्मरण करणं ही खूप मोठी गोष्ट आहे. नामस्मरण, तुम्हाला देवाची आठवण येते ना तुमच्या दैनंदिन नित्य जीवनात, ही खूप मोठी गोष्ट आहे. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. विनाकारण बडबड करायचीच नाही, लोकांच्या उचापती करायच्याच नाही, लोकांविषयी जास्त विचार करायचाच नाही. त्यात आपल्या लोकांचा अतिविचार करण्यात वेळ जातो, याचं असं याचं तसं. तर काय होतं, आप आपल्या लोकांचं कर्म आपण आपल्यावर ओढत असतो. आपलं कर्म आपल्याला कमी असतं, ते आपण लोकांचं कर्म आपल्यावर ओढत असतो. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि तुम्ही जर नामस्मरण जर करत असाल ना, तर नामस्मरणामुळे काय होतं, आपल्या हातून कुठलंच पाप होणार नाही. हे फक्त नामस्मरणामुळे घडतं. तुम्ही जर नामस्मरण करत असाल ना, तुमच्या अवतीभोवती पॉझिटिव्हिटी निर्माण होते. आणि नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की तुमची घरात किती वाईटातला वाईट निगेटिव्ह असू द्या, किती निगेटिव्हिटी असू द्या, नामस्मरणामुळे ती निगेटिव्हिटी पॉझिटिव्हिटी पॉझिटिव्हिटीमध्ये बदलायला वेळ लागत नाही. ही गोष्ट लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही नामस्मरणाची सवय लावून घ्या स्वतःला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आणि तुमचा हे करत असताना श्रद्धा पाहिजे, देवावर श्रद्धा पाहिजे आणि स्वतःचा स्वतःवर विश्वास पाहिजे. आपला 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 आपल्यावर स्वतःचा स्वतःवर विश्वास पाहिजे. जेव्हा आपल्याला स्वतःच्या नजरेतून स्वतःच्या चुका लक्षात येतात ना, तेव्हा समजायचं की आपण योग्य मार्गावर चाललो आहे. आपल्याला स्वतःच्या नजरेतून स्वतःच्या चुका लक्षात यायला लागतात ना, तेव्हा समजायचं की आपण योग्य मार्गावर चाललो आहे. आणि प्रत्येक संकटावर मात करून यश जर प्राप्त करायचं असेल ना, त्यासाठी एकच लागतं, फक्त शांत मन. शांत मन. आणि शांत मन हे कसं पॉसिबल आहे? फक्त नामस्मरणाने, नामस्मरणाने. विनाकारण बडबड करायची नाही. विनाकारण आपली एनर्जी नष्ट होती, ह्या गोष्टी लक्षात घ्या. छोट्या छोट्या गोष्टी असतं, छोट्या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात आपल्याकडं, आपलं त्याकडे दुर्लक्ष असतं.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि आपल्या कुलदेवीची, आपली कुलदेवतेची सेवा करायला विसरू नका. खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात. सकाळ संध्याकाळ दिवाबत्ती करत चला. आपल्या देवघरात आपलं तेल जळलंच पाहिजे. तेल तुम्ही जाळत जा, आपली संकट पण तशी आपल्यावर टळतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज खूप कमी भाविक भक्त आहे. आपण सेवेला पूर्णविराम द्यायचा का? इथंच सेवा थांबूया आपण. आज खूप कमी भक्त आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि आपल्या चॅनलवर लवकरच संपूर्ण स्वामी चरित्र सारामृत हे हा व्हिडिओवर येणार आहे. सगळ्यांनी आवर्जून बघा. आणि छोट्या छोट्या गोष्टी असतात त्याकडे दुर्लक्ष करू नका. जे वास्तुशास्त्रानुसार ज्या काही गोष्टी सांगितल्या आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी त्या करत चला. जास्तीत जास्त घरात स्वच्छता कशी राहील <clears throat> या गोष्टीची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थांना आपल्या स्वामींचं नामस्मरण करा. तुमच्या इष्टदेवतेचं नामस्मरण करत चला. तुम्हाला चेंजेस जाणवतील. झालेली सेवा स्वामींच्या चरणी समर्पित करते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आणि इथेच सेवेला पूर्णविराम देते. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. गुरुर ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. अवधूत.